मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने मिठी नदी स्वच्छता घोटाळा प्रकरणात अटक केलेल्या आरोपी शेरसिंग राठोडची 26 ऑगस्ट 2025 पर्यंत पोलीस कोठडीत रवानगी केली आहे. मिठी नदी गाळ उपसा प्रकरणी बनावट बिल सादर करून 29 कोटींची फसवणूक केल्याचा आरोप त्यांच्यावर असून पुढील अधिक तपास पोलीस करत आहेत.
मामले में आज शेर सिंह राठौर नामक एक आरोपी को गिरफ्तार किया गया. कोर्ट में सुनवाई थी, क्या कुछ मामला?
मिठी नदीच्या घोटाळ्यामध्ये जवळजवळ 29 कोटीचा घोटाळा केलेला आहे त्यानं. फोर्ज पेपर्स बनवून BMCकडून टेंडर घेतलेला आहे आणि गाळही काढलेला नाही आहे आणि फोर्ज बिल सबमिट करून पैसे स्वतःच्या खिशात टाकलेले आहेत. त्याच्यामुळेच मुंबईची पहिल्याच पावसात तुंबई झालेली आहे आणि हा सामान्य माणसाच्या जीवाशी खेळ आहे. आणि दरवर्षी स्पेशल हायेस्ट बजेट गव्हर्नमेंटकडून मिळतं मिठी नदीचं गाळ काढण्यासाठी, पण ते कधीही यूज होत नाही त्याच्यासाठी. त्याच्यामुळेच आज मेहरबान कोर्टाने याची दखल घेतलेली आहे व 5 दिवस पोलीस कोठडी दिलेली आहे.
हिंदी में बोल दीजिए ना सर, एक मराठी नंतर हिंदी सेम.
मीठी नदी के केस में मीठी नदी का जो
घोटाला हुआ था,
घोटाला हुआ था उसमें ऑनरेबल कोर्ट ने दखल ली है और 5 दिन की पुलिस कस्टडी एक्यूज को दी है, क्योंकि वो पहली बारिश में मुंबई की तुंबई हो जाती है, उसकी वजह से बहुत से कॉमन पीपल को सफ़र करना पड़ता है और ये इसके लिए ऑनरेबल कोर्ट ने 5 दिन की पीसी दी है आज.
कितने करोड़ का आरोप है उनके ऊपर?
ये 65 करोड़ का आरोप है उनके ऊपर, उनमें से 29 करोड़ ये एक्यूज बेनिफिशरी है 29 करोड़ का.
मैम, क्या दलील आपने रखी, कितने दिन की कस्टडी की आपने मांग की?
हमने 10 दिन की मांग की थी, लेकिन कोर्ट ने 5 दिन की दे दी है. देखते हैं नेक्स्ट डेट को हम और मांगेंगे अगर ज़रूरत पड़ी तो. इसमें इकोनॉमिकल ऑफेंस विंग और इन्वेस्टिगेशन कर रही है.
Thank you, thank you ma'am.
केला जातोय. नेमकं काय कारण झालं की त्यांना पोलीस कोठडी कोर्टाने दिली?
आजच्या तारखेमध्ये आम्ही अगोदर अँटिसिपेटरी बेल फाईल केली होती. त्या अगोदरच्या अँटिसिपेटरीमध्ये ET 17चा उल्लेख होता. त्या ET 17च्या टेंडरचा डॉक्युमेंट आणि त्याच्यामध्ये जे काही इश्यूज होते ते सगळं ऑलरेडी आर्ग्युमेंट झालेलं आहे. ते सगळं आर्ग्युमेंट झाल्यानंतर आज जर इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर हे म्हणणार की आम्हाला अगोदरच्या अँटिसिपेटरी बेलमध्ये जी ऑर्डर झाली आहे, जे रिट पिटिशन आहे हायकोर्टला, ह्याचा आम्हाला माहीतसुद्धा नाही आहे, तर ते माझ्या अनुषंगाने ते चुकीचं ठरणार. पण ठीक आहे, आज जे काय आहे मेहरबान कोर्टाने ती ऑर्डर दिलेली आहे. तर मेहरबान कोर्टाने 26 तारखेला मॅटर ठेवली आहे. त्यांना 10 दिवसाची PC पाहिजे होती. मेहरबान कोर्टाने दोन्ही पक्षकांचे आर्ग्युमेंट रेकॉर्ड केलेले आहेत. आता जे 26 तारखेला ते परत आणतील, मग ज्यांच्या जे काय पुढील मुद्दे असणार ते आम्ही कोर्टापुढे मुद्दा आमचा मांडू.
आपण राजकीय हेतूचा जो आरोप केला तो संदर्भात काय काय?
आता त्या हेतूने त्याच्यावर बऱ्याचशी गोष्ट आहेत. आमचं म्हणणं एवढंच आहे की हे सगळं जे चाललं आहे की आज 2013पासून 2024पर्यंत आज काम संपून गेलं आहे, वर्क कम्प्लिशन सर्टिफिकेट दिला. आज जर वर्क कम्प्लिशन सर्टिफिकेट कुठल्या कॉन्ट्रॅक्टरला देतात त्यावेळेला ते सगळ्या प्रोसिजर फॉलो होतात, ते ए ऑफिसर एपासनं झेडपर्यंत ते सगळं फॉलोअप होतात. आज जर तुम्ही हे म्हणणार तिकडं काही काम झालंच नाही, हे सगळ्या गोष्टी बघण्यासारख्या आहेत. पण आता जे काय आहे ते इन्व्हेस्टिगेशन चालू आहे, त्या इन्व्हेस्टिगेशन तपासामध्ये जे येणार आम्ही पुढच्या तारखेला आमचा पुढील आर्ग्युमेंट करू.
सर, हिंदी में जानना चाहेंगे कि आज राठौर को EOW ने गिरफ्तार किया, अदालत में पेश किया, क्या कुछ कार्रवाई?
हमारा आर्ग्यूमेंट कोर्ट के सामने सिर्फ इतना है कि आज की तारीख में अगर इस पहले भी एक FIR Kanjurmarg police station ने लिया था, उस FIR के दौरान हमने एंटीसिपेटरी बेल फाइल की थी. उस एंटीसिपेटरी बेल पे पूरा दिन कोर्ट में आर्ग्यूमेंट हुआ, सेशंस कोर्ट में डिटेल जजमेंट दी है, उस जजमेंट में भी ET 17 का जिक्र हुआ है. तो इतना कुछ होने के बावजूद अगर आज अगर इन्वेस्टिगेटिंग एजेंसी EOW जैसी एजेंसी अगर ये कहती है हमको पहले के एंटीसिपेटरी बेल के बारे में मालूमात ही नहीं है और वो ऑर्डर के बारे में मालूम नहीं है, वो ऑर्डर को फ्रॉड से लिया गया है, तो मेरे हिसाब से ये चीज़ गलत है. बट हमारा काम है सिर्फ अपना आर्ग्यूमेंट प्लेस कर दिया, जज ने अपना ऑर्डर प्लेस कर दिया है. Now matter is kept on 26, 26 तारीख को वापस से मैटर रखा गया, 26 तारीख को देखा जाएगा.
आपने अपने बहस में एक बहुत महत्वपूर्ण मुद्दा कहा कि एजेंसी जो है गुमराह कर रही है। एक FIR Kanjur मार्ग में था, उसके बाद भी जानबूझ के FIR लिया गया।
ते कांजूरमार्ग की
कहीं पर Political प्रेशर आप देख पा रहे हैं?
इसमें बहुत कुछ हो सकता है, बट आज जब ऑनरेबल सेशंस कोर्ट ने एंटीसिपेटरी बेल देने के टाइम पे कंडीशन रखी थी कि आपको रोज़ इन्वेस्टिगेटिंग एजेंसी के पास जाना है और उनको कोऑपरेट करना है. 24 से लेके 25 तक हम कोऑपरेट कर रहे हैं, वहाँ पे रोज़ जा रहे हैं, सब कुछ जा रहे हैं, और वही पुलिस एजेंसी के पास FIR है और उसके बावजूद भी अगर ये FIR लिया जा रहा है और फिर से ये कहा जा रहा है कि हम कोऑपरेट नहीं कर रहे हैं, तो ये चीज़ें भी क्वेश्चन मार्क है. उसके लिए हमारी सेपरेट लीगल रेमेडी रहेगी, वो हम सेपरेट लीगल रिकॉर्स लेंगे.
तान्हा पोळा उत्सव अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपल्याने चंद्रपूर शहरात उत्सवाची धामधूम सुरू झाली. गांधी चौकात लहान मुलांसाठी आकर्षक सजावटीने तयार केलेले विविध प्रकारचे रंगीबेरंगी लाकडी नंदीबैल विक्रीस आले आहेत. खरेदीसाठी नागरिकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी उसळली आहे.
आपलं मनोहर सोनटक्के आहे माझं नाव, बालाजी वाड. आपलं 40 वर्षापासून मी धंदा करून राहिलो आहे इथं. आणि आपलं सागवान लाकडापासून बनवल्या तयार केल्या जातात. मोवई आणि शिवमचं लाकूड इतर लाकडापासून तयार केल्या जातात.
आणि ते घरी घेऊन का करतात लोक?
घरी गेल्यानंतर त्याची पूजा करतात, मंदिरामध्ये नेतात, मारुतीच्या पूजा करून आपल्या घरी आणतात.
घरी नेल्याच्या नंतर तान्ह्या पूजा करायची आहे. पूजा करून त्याला व्यवस्थित त्याचे चार लोकात नेऊन पूजा करून त्याला घरी आणायचं, लहान बालक घेऊन. आणि त्याच्यानंतर त्यांना चरणी वगैरे चार लोकांना घालायची आणि त्याच्यानंतर त्याला व्यवस्थित पांघरून ठेवायचं नंतर आणि समोरच्या पोळ्याला कामी आणायचं.
राज्यातील गोमांस बंदीच्या नावाखाली शेतकरी, व्यापारी, पशुपालक आणि कुरेशी समाजाला काही ठराविक लोकांकडून त्रास दिला जात आहे. या विरोधात राज्यभरात कुरेशी समाजाने जनावरांच्या बाजारावर बंदी घातली होती, तर राज्यभर कुरेशी समाजाकडून मोर्चे देखील काढले जात होते. यावर राज्य गोसेवा आयोगाचे अध्यक्ष शेखर मुंदडा यांना माध्यमांनी विचारले असता शासनाने कत्तलखाने बंद करण्याचा आदेश दिला नसल्याचे त्यांनी सांगितले आहे. परंतु देशी गोवंशीय जनावरांची कत्तल होणार नाही यावर ठाम असल्याचेही मुंदडा यांनी स्पष्ट केले आहे. याचवेळी अजित पवारांनी केलेल्या विधानावर देखील त्यांनी भाष्य केले असून अजित पवारांनी सांगितलेली गोष्ट नक्कीच चांगली आहे, परंतु कायदे त्यांनीही पाळले पाहिजेत, त्यांनी गोवंशाबाबत योग्य निर्णय घेतले पाहिजेत असे मत शेखर मुंदडा यांनी मांडले आहे.
याच्यामध्ये मी खरं सांगतो की एक तर या कुरेशी समाजाने थोडासा अभ्यास करायला पाहिजे. कत्तलखाने बंद करण्याचा आदेश कधीच नव्हता. आदेश काय होता की देशी गोवंशाची किंवा गोवंशाची कत्तल होणार नाही. त्याच्यावर आम्ही आजही ठाम आहोत. आज महाराष्ट्र गोसेवा आयोग असेल, महाराष्ट्र सरकार असेल, आपल्या सगळ्यांना आहे ना थोडी माहिती घेणं गरजेचं आहे आणि मला वाटतंय की आपण या माध्यमातून माहिती पोचवा. 2015ला गोवंश हत्या बंदी कायदा आलेला आहे आणि 2015 पासनं गोवंश हत्या बंदी कायद्याचं अंमलबजावणी कमी जास्त प्रमाणात झाली असेल, पण आयोग आल्यानंतर अंमलबजावणी जोरात सुरू झालेली आहे. तर आम्ही काय करतोय, आम्ही कायद्याचं पालन करायला सांगतोय. तुम्ही देशी गोवंशाची कत्तल करू शकत नाही. कुरेशी समाजाने किती आंदोलनं केली तरी आम्ही परमिशन देऊ शकत नाही. आणि जे गोरक्षकांवर गुन्हे होत आहेत ती गोष्ट वेगळी आहे की कायदा हा मात्र कोणी हातात घेऊ नये, पण जर कायद्याने जर त्यांच्यावर कारवाई होत असेल आणि ते गोवंशाची कत्तल करत असतील, गोवंशाची वाहतूक करत असतील तर निश्चित आम्ही कारवाई करणार आहोत. अजिबात त्याच्यामध्ये काही कुठलाही दुमत नाहीये. पण अजितदादांनी जे सांगितलं की कायदे हातात घेऊ नये, चांगली गोष्ट आहे, मग कायदे पाळावे त्यांनी. त्यांनी गोवंशाच्या बाबतीत अजिबात आम्हाला कत्तल चालणार नाही, कुठली अनधिकृत वाहतूक चालणार नाही. त्यांना हे पण समजून घ्यावं लागेल की वाहतूक करायची असेल गोवंशाची तर त्याची परमिशन पण घ्यावी लागेल, RTOची परमिशन घ्यावी लागेल, पशुसंवर्धन खात्याची परमिशन घ्यावी लागेल, एक पत्र घ्यावं लागेल. पण हे जर नाही घेतलं आणि गाडी जर अडवली तर मग त्याच्यावर कारवाई होणार.
अक्कलकोट दक्षिण सोलापूर तालुक्यात उजनी धरणातून भीमा नदीपात्रात सुमारे 1.5 लाख क्युसेसचा विसर्ग सोडल्यामुळे ग्रामीण भागांना जोडणारे अनेक पूल आणि सर्व बंधारे पाण्याखाली गेले आहेत. यामुळे अक्कलकोट तालुक्याशी कर्नाटक राज्यांचा संपर्क तुटला असून भीमा नदीकाठच्या अनेक गावांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. आगामी गणेशोत्सव, पोळा, नवरात्र उत्सव यांच्या पार्श्वभूमीवर हदगाव पोलीस स्टेशनच्या अंतर्गत सुमन मंगल कार्यालय येथे शांतता बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, माजी खासदार सुभाष वानखेडे, आमदार बाबूराव कदम, उपविभागीय अधिकारी अविनाश कांबळे, सर्व गणेश मंडळ, पोलीस पाटील आणि सरपंच यांच्या उपस्थितीमध्ये ही शांतता समिती बैठक पार पडली. गणेशोत्सवात जर कोणी डीजे वाजवला तर त्यांचा डीजे 2 महिन्यांसाठी पोलीस स्थानकात जप्त करण्यात येईल. त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा विचार करावा, सर्व सण आणि उत्सव शांततेत पार पाडावे असे आवाहन अधीक्षक अविनाश कुमार यांनी केले आहे.
झाली. काय वाटतं, जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी बैठका होत असतात, हदगाव येथील बैठकीत काय विशेष वाटलं आपल्याला?
खूप चांगला इथे वाटलं मला वाटतो की आदरणीय आमदार साहेब, माजी खासदार साहेब आणि आमचे सर्व टीम आणि त्याचबरोबर जे सर्व मंडळीचे लोक आहे, मंडळचे लोक, त्यांनी खूप उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. त्यांनी इतके चांगला प्रतिसाद दिलेला आहे की मला वाटतो की हदगाव, जसा मी आमच्या स्पीचमध्ये सुद्धा सांगितलं की एक आदर्श म्हणून नांदेडमध्ये आणि महाराष्ट्रासाठी आम्ही तयार करू शकतो असा मला वाटतो की इथे पब्लिक आणि पोलीसची कॉपरेशन, पब्लिक रिप्रेझेंटेटिव्हची कॉपरेशन खूप चांगला राहणार. आणि आगामी सण उत्सव आहे, गणपती आहे, ईदो मिलाद आहे, उद्या पोळा होणार, हा सर्वमध्ये आपण चांगला प्रकारे करू असा मला वाटतो इथे.
आगामी गणेशोत्सव आहे, काय गणेश मंडळातल्या पदाधिकाऱ्याला आपल्या सूचना असतील?
मी एकदम पॉईंट वाईज जर सांगू तो आपण डीजे मुक्त गणपती, अवैध धंदे मुक्त गणपती, तसेच पर्यावरण सोबत जे मिळून आपण शांततापूर्वक गणपती करू. तसेच आगामी जे ईदे मिलाद पण होणार, आगामी अजून जे जास्त उत्सव आहे, दुर्गादेवी मिरवणूक वगैरे होणार, सर्वमध्ये आपण चांगल्या प्रकारे करू. सर्व समाजमध्ये सलोखा ठेवून आणि चांगला समन्वय ठेवून साजरा करू.
हमारी एक इच्छा थी सर.
उरण येथील वनविभागाला मिळालेल्या माहितीनुसार 18 ऑगस्ट रोजी संभाजीनगर येथून एक व्यक्ती पेट शॉप असलेल्या व्यक्तीला जवळपास 42 मुनिया जातींचे पक्षी विकण्यासाठी आणणार असल्याची खबर मिळताच वनविभागाकडून बनावट गिराईक पाठवून पक्षी घेऊन आलेल्या आरोपीला आणि उलवे येथील पेट शॉप चालकाला अटक करण्यात आली.
दोघांनाही पनवेल कोर्टात हजर केले असता त्यांना 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली असून कोर्टाच्या आदेशानुसार 42 पक्ष्यांना उरण येथील नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले आहे. व्हॉट्सअपमुळे या प्रकरणाचा उलगडा झाला असून पक्षी विकणारा आणि विकत घेणारा या दोघांचे व्हॉट्सअप चॅट वनविभागाच्या अधिकाऱ्यांना सूत्रांद्वारे मिळाले आणि त्यानंतर हे प्रकरण उघडकीस आले.
8 अगस्त 2025 के दिन हमको एक इंफॉर्मेशन मिली थी, जिसमें एक इंसान जो है उसने व्हाट्सएप ग्रुप पे एक डाला था कि उसके पास कुछ बर्ड्स बेचने के लिए है और वो बेचना चाहता है, सेल आउट। तो एक हमने एक डमी जो ये थे परचेसर थे उसको बना के हमने उसके पास रिप्लाई देने के लिए बोला और उसने उलवा में उसने अपने वो मतलब बुलाया था। तो उसके हिसाब से हम उलवा में गए और जब भी वो हमारे पास वो पंछी दे रहे थे, मतलब हमारे जो डमी गिराक थे उसके पास वो दे रहा था, तभी हमने उसको कैच किया। तभी ऐसा मालूम पड़ा कि वो व्हाट्सएप ग्रुप में ही उन्होंने परचेस किए थे वो। तो जो जिसने ये किए थे, देने वाला था, उसका नाम है देवेंद्र लालचंद पाटिल, वो कोपरखैरणे का रहने वाला है। और उसके पास से हमने 42 मुनिया प्रजाति की 3 टाइप की प्रजाति है उसको हमने ताबे में लिया और उसको ताबे में लिया। उसके बाद उसके मोबाइल पे हमको मालूम पड़ा कि उसका चैटिंग किससे लिया हुआ है, तो उसको भी हमने हरीश दामोदर पाटिल करके पेन में रहने वाला जो मतलब था, उसको हमने ताबे में लिया। तो ऐसा मालूम पड़ा कि ये व्हाट्सएप ग्रुप से मतलब ये चला था कि खरीदी बिक्री करने का और ये कर रहे थे। तो हमने मतलब वाइल्ड लाइफ प्रोटेक्शन एक्ट 1972 के सेक्शन 9, 39, 48A और 51 के तहत गुना नोंद करके पनवेल कोर्ट में उनको ये किए थे, हाजिर किए थे। तो पनवेल कोर्ट ने उनको 2 दिन का फॉरेस्ट कस्टडी दी थी। रेड मुनिया, एक रेड मुनिया, स्कैली ब्रेस्टेड मुनिया और ट्राइक्लॉड मुनिया करके थे और वो कुल मिला के 42 पंच थे। उन्होंने जो उनके स्टेटमेंट में आया उसने खरीदा था 500 रुपये में कपल और अभी वो बेच रहा था 700 में कपल बेच रहा था।
भंडारा येथील मणप्पुरम गोल्ड लोन बँकेच्या मॅनेजरनं फसवणूक केल्याचा आरोप करत भंडाऱ्यातील अमित जोशी यांनी भंडारा जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयातच विष घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. भंडाऱ्यात मोठी खळबळ उडाली. या घटनेनंतर कार्यालयातील पोलिसांनी त्याला तातडीनं जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारांकरिता दाखल केलं. सध्या त्याच्यावर जिल्हा सामान्य रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार करण्यात येत असून प्रकृती धोकादायक असल्याची माहिती वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून मिळाली आहे.
गोसीखुर्द धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस पडत असल्याने धरणाच्या विसर्गात दिवसातून दुसऱ्यांदा मोठी वाढ केली आहे. सध्या धरणाचे 9 दरवाजे 1 मीटरनं तर 24 दरवाजे अर्ध्या मीटरनं उघडण्यात आले असून त्यातून 1,67,167 क्युसेस वेगाने पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. गोसीखुर्द धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पडणाऱ्या पावसामुळे धरणाच्या जलसाठ्यात वाढ झाल्याने सकाळच्या तुलनेत 25,302 क्युसेस पाण्याचा विसर्ग वाढविण्यात आला आहे. शेतकऱ्याचा पाठीराखा म्हणून समजल्या जाणाऱ्या बैलांसाठीचा बैलपोळा सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. या दिवसानंतर लहान मुलांच्या आवडीचा तान्हा पोळा साजरा केला जाणार आहे. याच अनुषंगाने शहरात तान्हा पोळा निमित्त सुंदर मातीचे बैल सजवून विक्रीकरिता सज्ज झाले आहेत. साहित्य खरेदीसाठी असलेल्या शेतकऱ्यांनी गर्दी केली असून तान्हा बैलपोळा साजरा करण्यासाठी मातीच्या रंगीबेरंगी बैलांनी बाजारपेठ देखील सजली आहे. कल्याण पूर्व येथील छत्रपती शिवाजी महाराज नगर वालधुनी परिसरात भीषण प्रकार समोर आला आहे. सततच्या ट्रॅफिक जाममध्ये अडकलेल्या एका कारला अचानक आग लागली. या आगीत गाडीचे मोठे नुकसान झाले असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. या परिसरात दररोजच्या वाहतूक कोंडीमुळे नागरिकांचे हाल होत आहेत. त्यामुळे तातडीने उपाययोजना करण्याची मागणी परिसरातील रहिवासी करत आहेत.